नमस्कार मंडळी, Sankarat जवळ आलेली आहे, पण Bhogi सणासाठी आमसुलाचं सार आणि मुगाच्या डाळीची खिचडी बनवूया. कुकरमध्ये तेल घेतलेलं आहे, गरम झालेलं आहे कुकर, तेल घेतलंय. जिरे, गरम मसाला, तेजपान, दालचिनी, साधी वेलची, कर्णफूल, लवंग असं सगळं घातलेलं आहे. थोडंसं परतून घे. शेंगदाणे, मटारचे दाणे, थोडेसे मिरचीचे तुकडे, एक पंधरा वीस मिनिटं भिजवून ठेवलेली मुगाची डाळ आणि तांदूळ परतून घेऊया. हळद, हिंग, थोडंसं आलं, सुकं खोबरं, धना पावडर सगळं परतून घेऊया. खिचडी नेहमीच थोडीशी मऊ छान वाटते, त्यामुळे थोडंसं पाणी नेहमीपेक्षा जास्ती घालायचं. साखर, मीठ, थोडीशी कोथिंबीर, एक आमसूल, उकळतं पाणी मिक्स करून घेऊया. शिजवून घेऊया. नेहमीसारखं तीन शिट्ट्या होईत. तीन शिट्ट्यानंतर आपली खिचडी बघा किती मस्त छान शिजली आहे. सर्विंगसाठी काढूया. आमसुलं भिजवून ठेवलेली आहे सार करण्यासाठी. थोडंसं पाणी घालून मिक्सी करून घेणार आहे. मिक्सी करून घेतलेले आणखी थोडं जास्ती पाणी घालून गाळून घेऊया. आता कढई गरम झालेली आहे, तूप घालूया. जिरे, मिरचीचे तुकडे. गॅस बंद करते जरा. हे गाळलेलं आमसुलाचं पाणी घालूया. आणखी थोडंसं पाणी मिक्स करूया. मीठ घालूया, साखर घालूया. साखर कमी जास्त आपल्या आवडीनुसार घाला. काही काही आमसूल अगदी कोकणातून आणलेली असली की छान आंबट असतात आणि काही काही आंबटपणा कमी असतो. अशा वेळेला साखर मग कमी लागते. आंबटपणा जास्ती असेल तर साखर जास्ती घाला. थोडी कोथिंबीर घालूया.
amsulache saar छान उकळलेलं आहे. आता सर्विंगसाठी काढूया. वरून जरा छानसं खोबरं आणि कोथिंबीर घालूया. आता आणखी एक गंमत करूया. तूप गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे तीळ घालूया आणि ही फोडणी अशी वरून घालूया. हे ऑप्शनल आहे पण मस्त लागतं. तर मंडळी, Bhogi सणासाठीची गरमागरम मुगाच्या डाळीची खिचडी आणि आमसुलाचं सार तयार आहे. करून बघा, आस्वाद घ्या आणि कॉमेंट करायला विसरू नका हं. सबस्क्राईब करा. घरचं खाणं हेचे आरोग्याचं लेणं.